चोहट्टा येथे ऑल जर्नालिस्ट फ्रेंड सर्कलचा पत्रकार मेळावा चोहट्टा बाजार येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अतुल खोटरे, उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट हे होते. प्रमुख अतिथी बालमुकुंद भिरड, योगेश वडाळ, ठाणेदार योगेश वाघमारे, दहीहंडा पोलीस स्टेशन सुभाष मुकुंदे, निळकंठ वसू, निलेश पोटे, केंद्रीय AJFC सदस्य राहुल कुलट, अध्यक्ष महाराष्ट्र, किरण सेदानी, जिल्हाध्यक्ष प्रेस क्लब हिवरखेडचे संस्थापक श्यामशील भोपळे, राजकुमार चिंचोलकर, रमेश वानखडे, सुरेश ओईंबे इत्यादींच्या व जिल्हाभरातून आलेल्या पत्रकार बांधवांच्या उपस्थितीत बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी अतिथींकडून महापुरुष प्रतिमेसोबतच बाळशास्त्री जांभेकर यांचे प्रतिमा पूजन करण्यात आले. मान्यवरांकडून पत्रकार कसा असावा, त्याची लेखणीची समाजासाठी देशासाठी असलेली गरज आणि पत्रकाराची निर्भीडतेवर मान्यवरांचे पत्रकारांना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच जिल्ह्यातील उत्कृष्ट लेखणीची पत्रकारिता करणाऱ्या निवडक व कार्यकर्त्यांना, कार्य करणाऱ्या संघटनेला व पत्रकारांना संघटनेकडून स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन AJFC पदाधिकाऱ्यांकडून सन्मानित करण्यात आले. यामध्ये हिवरखेडला प्रेस क्लब तसेच दिव्यांगांसाठी कार्य करणारे व लेखणीतून वृत्तपत्र व आपल्या MCN news चॅनलच्या मार्फत कार्याचा ठसा उमटवणारे राज्यस्तरीय पुरस्कारप्राप्त बाळासाहेब नेरकर, मनोज भगत, प्राध्यापक संतोष राऊत यांना हिवरखेडातील पत्रकारिता पुरस्कृत करून संघटनेचे शील्ड देऊन गौरव करण्यात आला. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.
दोन भाषा जमतात. हिंदी आपली तोडकी मोडकी असते, अकोल्यामध्ये मराठीमध्ये वराडी आहे, इंग्रजीचं घोडं तर सगळ्यांचंच अडतं, त्यामध्ये मी पण आहे. म्हणजे खूप झालं तर आपण एक.